भाजपचे ज्येष्ठ नेते, केंद्रीय अवजड उद्योग मंत्रालय महामंडळाचे संचालक डॉक्टर रवींद्र अरळी आणि मिरज येथील सामाजिक कार्यकर्ते, अखिल भारतीय मराठा महासंघ वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हाध्यक्ष, भाजप वैद्यकीय आघाडीचे मिरज विधानसभा क्षेत्र संयोजक मितेश पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरात 56 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. 117 रुग्णांची नेत्र तपासणी, 5 रुग्णांवर मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात आली. ब्लड प्रेशर व रक्त तपासणीचा 100हून अधिक रुग्णांनी लाभ घेतला. 50पेक्षा अधिक रुग्णांना सवलतीच्या दरात चष्म्यांचं वाटप करण्यात आले. मितेश पवार युवा मंच, अखिल भारतीय मराठा महासंघ व युनुस मंगळवारे मित्रमंडळातर्फे या उपक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर रवींद्र अरळी, जनसुराज्यचे युवक प्रदेश अध्यक्ष समित कदम, करण जामदार, पोलीस निरीक्षक किरण रासकर, शरद जाधव, दिगंबर जाधव, धनंजय भिसे, सागर वनखंडे, महादेव हुलवान, महादेव नलवडे, शिवाजी दुर्वे, अशोक दुर्वे, मोहम्मद मनेर, आर्ट ऑफ लिव्हिंगचे राजू शिकलगार आदी मान्यवरांनी यावेळी शुभेच्छा दिल्या. रामचंद्र पवार, अमृतराव सूर्यवंशी, डॉक्टर युनुस मंगळवारे, मधुकर शिंदे, नेताजी सूर्यवंशी, अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अभिजित शिंदे, देवजी साळुंखे, जयसिंग पाटील, प्राध्यापक युसुफ मंगळवारे, युवराज कार्वेकर, अभिजित कोकाटे, अजित पवार, डॉक्टर रवी कोकाटे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत शिबिराचं उद्घाटन झाले. नितीन चौगुले, महेश भोकरे, गजानन बाबर, राकेश अडळी, दीपक जाधव, सुनील पाटील, अमर पाटील, अरुण पवार, मिलिंद पवार, दीपक लांडगे, अक्षय देवमाने, नितीन सावंत, अमर कार्वेकर, विजय बाबर, रवी शिंदे, तलहा शेख, मैनुद्दीन मनेर यांनी संयोजन केले. मितेशदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कोणत्याही प्रकारचा झगमगाट न करता गोरगरिबांसाठी सामाजिक उपक्रम राबवण्यात आल्यानं कौतुक होत आहे. या शिबिरामध्ये शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णांनी आपल्या कृतज्ञपूर्वक प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
नमस्कार, मी फातिमा सलीम मनेर आणि मी इथं मिरजमध्ये आलेले आहे. आमच्या इथे जावई आहे, त्यांच्या आणि आमच्या नितीश पवारच्या संमतीनं माझं ऑपरेशन सक्सेस झालं आणि मी त्यांचे आभारी आहे आणि असंच सगळ्यांचं कल्याण करत राहतात त्यांनी आणि यांचा धन्यवाद घेतो.
माझं नाव कल्पना धनंजय टोपणवार आहे. मी माझ्या मुलीकडे गेले असता मितेश पवार यांच्या वाढदिवसानिमित्त नेत्र शिबिर असल्याचं समजलं. तिथं मी नावनोंदणी करून लॅब लाईन्समध्ये माझं ऑपरेशन सक्सेस झालं. मी त्यांची मनपूर्वक आभारी आहे. अशीच त्यांच्याकडनं जनसेवा करू. धन्यवाद.
मीना रमेश कवडे. मी कॅम्पमध्ये त्यांच्या नितीश पवारमध्ये आलो होतो मी. ते कॅम्पपासून माझं ऑपरेशन चांगलं झालं आहे, म्हणजे ते पण चांगलं आलं आणि असं धन्यवाद होती माझं.
शब्बीर चौधरी मितेश दादा यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या शिबिरात माझं ऑपरेशन झालेलं आहे, लायन्स क्लबमध्ये झालेलं आहे आणि अशी सेवा चालून दे, बरोबर काय? गोरगरिबांचं असंच कल्याण होऊन दे. समाधान वाटलं मला.
इथून पुढं तुम्हाला चांगल्या पद्धतीनं दृष्टी म्हणजे दिसण्याचा वगैरे जो प्रॉब्लेम होता तो बंद होईल.
बंद झाला, बंद झाला.
झाला.
झाला, क्लिअर कट दिसते आता.
आता चांगल्या प्रकारे दिसतं.
चांगल्या प्रकारे मला दिसते.